बुद्ध पौर्णिमेनिमित्त राज्यात विविध ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. पुण्यामध्ये आज विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक महोत्सव समितीच्या वतीनं धम्म पहाट कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, जिल्हाधिकारी कार्यालय आणि पुणे रेल्वे स्थानक इथे बुद्ध धम्मगीतांचा कार्यक्रम झाला. राष्ट्रीय कीर्तनकार ह.भ.प. ज्ञानेश्वर महाराज वाबळे यांच्या प्रबोधनात्मक कीर्तनाचा कार्यक्रमही झाला. यावेळी अनुयायांनी गौतम बुद्ध यांना अभिवादन करत त्यांच्या शिकवणीचं आणि संदेशाचं अनुवादन केलं. बुद्ध पौर्णिमेनिमित्त नाशिकमध्ये दान पारमिता फाउंडेशन आणि डॉक्टर लोककवी वामनदादा कर्डक प्रतिष्ठान यांच्या वतीनं बुद्ध पहाट हा बुद्ध आंबेडकर सामाजिक प्रबोधन गीतांचा कार्यक्रम झाला. बौद्ध संस्कृतीचे अभ्यासक अतुल भोसेकर यांचं व्याख्यानही यावेळी आयोजित करण्यात आलं होतं.
अर्हता स्वाभिमान, अर्हता स्वाभिमान, वंदना तुम्हा या लेकरांची. अर्हता स्वाभिमान, अर्हता स्वाभिमान, वंदना तुम्हा या लेकरांची. अर्हता.
गाऊन शिलाची गाथा जन म्हणतील गाता गाता, इथे जन्मतो माता आता, इथे जन्मतो माता आता, ज्ञान तुझे कुछ कामी. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
नागपूरमध्ये कामठी इथल्या ड्रॅगन पॅलेस मंदिरात बुद्ध पौर्णिमेनिमित्त विशेष बुद्धवंदनेचं आयोजन करण्यात आलं होतं. भंते केसरी लामा यांच्या उपस्थितीत बुद्धवंदना घेण्यात आली, तसंच अनुयायांनाही धम्मदेसना देण्यात आली. बुद्ध पौर्णिमानिमित्त ड्रॅगन पॅलेस टेम्पलवर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. बुद्ध पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला मुंबईतल्या चैत्यभूमीवर पहिल्यांदाच भारतीय शास्त्रीय आणि उपशास्त्रीय संगीताच्या स्वर करुणा या बैठकीचं आयोजन भारतीय बौद्ध महासभेनं केलं होतं. या बैठकीत गायिका रसिका बोरकर आणि कृतिका बोरकर यांच्या संगीत कौशल्यानं त्यांनी उपासक आणि उपासिकांना मंत्रमुग्ध केलं.
आता राज्याच्या विविध